कुरुंदवाड शहरात रविवारी झालेल्या अक्षय चव्हाण याच्या खून प्रकरणात पोलिसांनी चौथ्या आरोपीला अटक केली असून आज चौघांना न्यायालयासमोर हजर केले असता चारही आरोपींना न्यायालयाने दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दोन दिवसांपूर्वी झालेल्या जुन्या वादातून रविवारी मध्यरात्री अक्षय चव्हाण याचा त्याच्याच मित्रांनी चाकूने भोसकून खून केला होता. खून करून पळून गेलेल्या यश काळे, श्रीजय भडसकर आणि अमन दानवाडे यांना काल सोमवारी दुपारी पोलिसांनी अटक केली होती. आज या प्रकरणात निशांत वाडीकर राहणार नृसिंहवाडी असे चौथ्या आरोपीचे नाव निष्पन्न झाले. निशांतला त्याच्या राहत्या घरातून पोलिसांनी ताब्यात घेतले. कुरुंदवाड पोलिसांनी आज या चारही आरोपींना येथील न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने सर्वांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. गुन्ह्यात वापरलेली हत्यारे व अन्य मुद्देमाल आरोपींकडून हस्तगत करणे बाकी असून तपासात आणखी कोणत्या गोष्टी पुढे येतात हे लवकरच निष्पन्न होईल असे तपास अधिकारी रविराज फडणीस यांनी माध्यमांना सांगितले आहे. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.